नमस्कार, Aadiwasi JanJagruti चॅनलमध्ये मी राकेश पवार पुन्हा एकदा सर यांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहे, तुम्ही मागचं दृश्य बघून सांगू शकता की मी कुठं आलेलो आहे. आपण आलेलो आहे धडगाव या तालुक्यातील बिलगाव या गावी आणि बिलगाव गाव म्हटलं की बिलगावचा धबधबा सर्वांना माहितीच आहे. आपण धबधबा बघण्यासाठी इथं आलेलो आहोत. आपल्या मागे तुम्हाला सुंदर असा धबधबा दिसतोय बिलगावचा. खूप उंचावरनं खाली पाणी पडतंय. हा धबधबा बघण्यासाठी, या निसर्गाचा आनंद घेण्यासाठी बाहेरून लोक पर्यटन असतात. जर तुम्हाला या धबधबा बघण्यासाठी यायचं असेल तर तुम्ही धडगावहून हे फक्त 18 किलोमीटर अंतरावर असलेलं बिलगाव गाव आहे. बसची सेवा आहे, तुम्ही बसने येऊ शकतात. तसेच प्रायव्हेट गाड्या आहेत, इथं कमांडर आहेत, त्याच्याने देखील तुम्ही येऊ शकतात. तुमच्याकडे बाईक असेल तर बाईकने सुद्धा येऊ शकतात आणि हा या नजाराचा तुम्ही आनंद घेऊ शकतात. असं म्हटलं जातं की <coughs> वरून जे पाणी पडतंय आणि जे पाणी पडतंय ते खूप जोराने पडतंय आणि तिथं भोवरा तयार होतो. हे जे पाणी आहे तिथंच गोल गोल राऊंड फिरत असतं. बाहेरचे पर्यटन जेव्हा इथं येतात तर वेगवेगळ्या घटना दुर्घटना इथं घडत असतात. त्यामुळे काळजी घेणं बी महत्त्वाचं आहे. जसं मी एवढ्या दुरून बघतोय तसं तुम्ही येऊन एवढ्या दुरून बघून आनंद या निसर्गाचा घेऊ शकतात. आणि ह्या ज्या घटना इथं घडतात नेमक्या कशा घडतात आणि का घडतात याच्यासाठी आपल्यासोबत आहेत इथलेच गावकरी. आपण यांच्याशी थोडं चर्चा करूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. काय नाव तुमचं?
माझं नाव दारासिंग जहांगीर पावरा.
दादा, हा धबधबा खूप नावाजलेला म्हणतात लोक, पण आता सध्या काही तेवढे लोक दिसत नाही इथं धबधबा बघण्यासाठी.
तो लोक आता कसं काय नाही दिसत. तो आता 2-3 वेळा हा घटना घडली ना, हा दुर्घटना घडली ना, त्याच्यामुळे आता थोडा कम झाला.
हां हां, दुर्घटना. हां हां हां
नंतर येईल की नाही येईल पण अजून नाही दिसले आजपर्यंत. आज जेव्हा पाऊस पडल्यापासून पाणी चालू त्यापासून आजपर्यंत नाही दिसले.
हां, नेमकं काय कशा घटना घडल्या इथं?
कशा काय इथे कसाचा हा वरचं पाणी खाली पडतं, खाली आता टिटी नदीचं पाणी येतो, त्याच्यामुळे बुवरा आता चक्र फिरतात, चक्र फिरतात.
हां हां, जे हां अच्छा, चक्र. हां हां
त्या चक्रामध्ये तर कसा चांगला त्या लोक नवीन लोक येतो, त्याला चांगलं वाटतं, मस्त दिसतंय.
हां,
मग आलं मग मध्ये मध्ये फिरवतो तो बुवरामध्ये, तो बाहेर निघून नाही देत, तिथेच मादर राहून जातं. असं असं होतं.
मग पोहण्याच्या नादामध्ये लोक मध्ये चालले जातात आणि त्या भोवऱ्यामध्ये फसतात असं म्हणतात.
मध्ये चालले जातं, त्या फसतात. नंतर जेव्हा फसतात त्याच्यात मालूम पडतं त्यांना, पहिले मालूम नाही पडतं म्हणून कुदून जातात. म्हणजे
दादा, इथं गाईड वगैरे नाही का? तुम्ही सांगत नाही का जे पर्यटन बाहेरून येतात त्यांना की इथं पोहणं हे थोडं धोक्याचं होऊ शकतं बा, किंवा फोटो काढणं धोक्याचं होऊ शकतं, तुम्ही जास्त जवळ जाऊ नका, असं सांगता का तुम्ही?
ना का आम्ही कधी इकडे राहिला तर इथे आम्ही कधी कधी कुणी कुणी माशी पकडायला राहतो तेव्हा सांगतो. आम्ही नाही राहिला तो एकटा राहतो ना तो, त्याच्यामुळे जास्ती घटना घडायचं. परत तर खूप खूप वेळा घटना घडली, पण कधी आम्ही राहिला ना तो काढून देतो आम्ही. म्हणून इथे तो झाले तो काय पुढेच वापस जाणार होता, मरून जाते असं होतं.
असं.
पण आम्ही कदा आम्ही राहिलो तर माई मध्ये कुदू नाही देतो ना.
हां हां
हां, खुल आहे, याच्यामध्ये जाऊ नको, मांडी पाणीपर्यंत जाऊ, जास्ती नको जाऊ असं सांगतो. म्हणून पुढे आणि आम्ही नाही राहिलो तर त्याचे एकटा राहतो ना तो, मग चांगला वाटतं त्याला, म्हणून खूप जातं असं. मग त्याच्यामुळे घटना घडून जातं. आम्ही काय डेली इथे नाही राहतो, कधी कधी राहतो.
हां, म्हणजे इथं कोणी गाईड वगैरे नाही?
नाही, कोण नाही.
हां, म्हणजे कोणाला यायचं असेल तर साधारणतः गावकऱ्यांना विचारूनच थोडं बघा आणि बघायला आले तर थोडं दुरून बघा बा, फक्त निसर्गाचा आनंद घ्या, जास्त जवळ जाऊ नका.
कधी गावकऱ्यांना विचारा, बघा, हा दुरून बघा. आमचं बी म्हणणं गावाला हां जाऊ जाऊ नका, आमचं बी म्हणणं तसंच आहे. पण आम्ही कधी कधी इकडे राहत नाही, तर जे राहिले तर तेव्हाच सांगणार ना आम्ही. असं होतं. आमचं मन कसं आहे की कोण बी आलो, बाहेरचे लोक आलो बिचारा कोणी पाहायला धबधबो खूप मुंबई दिल्लीपर्यंत पोचला आहे याच्याचं नाव, त्याच्यामुळे येऊ पण थोडं गावकऱ्याला विचारो, गावकऱ्याला विचारेन जे काहीतरी फोटा काढा, आंघोळ करू, पण अचानक नको कुदो असं आमचं बी गाववाला विनंती आहे.
हां, अच्छा, धन्यवाद दादा. तुम्ही बघू शकता जसं दादांनी सांगितलं की इथं जेव्हा तुम्ही याल, या पर्यटनला जेव्हा तुम्ही भेट द्याल तर आपली सुरक्षा स्वतः करणं गरजेचं आहे. त्यासाठी दादांनी सांगितलं की एक तर तुम्ही पोहण्याचा प्रयत्न करू नका की जेणेकरून जे पाणी पडतंय त्या जोराने पाणी पडल्यामुळे तिथं भोवरा निर्माण होतोय आणि जे पोहण्यासाठी जातात त्या भोवऱ्यामध्ये अडकतात आणि तिथं ही दुर्घटना घडत असते. काही लोक दादा म्हणतात की जवळ जाऊन सेल्फी काढण्याच्या नादात देखील दुर्घटना घडते आणि या ज्या वेगवेगळ्या दुर्घटना घडत असतात त्यामुळे आम्ही प्रशासनाला देखील आवाहन करतो की या दुर्घटनेला कुठंतरी, ह्या ज्या घटना घडतात याला कुठंतरी आळा बसावा यासाठी उपाययोजना देखील केल्या पाहिजे. धन्यवाद दादा, बरं वाटलं तुमच्याशी बोलून.
धन्यवाद. हो.
तर तुम्ही बघू शकतात की तुम्हाला जर इथं जर यायचं असेल तर धडगावहून तुम्ही बसने किंवा प्रायव्हेट गाड्याने किंवा मोटरसायकलने तुम्ही या पर्यटनला भेट देऊ शकतात. आणि हा जो आनंद आहे असं थोडं दूर <laughs> राहून उभं राहून तुम्ही याचा आनंद घेऊ शकतात. आणि Aadiwasi JanJagruti टीम प्रशासनाला देखील आवाहन करते की एवढ्या सुंदर अशा या बिलगावच्या धबधब्यावर या घटना घडत असतात आणि आता कुठेतरी पर्यटन जे आहेत ते कमी व्हायला लागले आणि इथं पर्यटन कमी येऊ लागले, त्यामुळे शासनाने या एवढ्या सुंदर पर्यटनला ह्या ज्या घटना घडतात यांना कुठेतरी आळा बसला पाहिजे म्हणून प्रशासनाने देखील उपाययोजना सुचवणे किंवा उपाययोजना करणे गरजेचे आहे. मी राकेश पावरा पुढच्या वेळेस परत असाच एखादा व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.